त्यांना अनुभवायला मिळतात. चलो जोरदार क्लॅप करू आपण
Thank thank you thank you madam.
मला कमते ताईंसाठी. ओके.
Thank.
Vaishali ताई, मला हँडरेज आहेत, तुम्हाला वैशाली ताई भेट दिसायला लागल्या?
हरिओम हरिओम. नाही नाही, काय होतंय, हँडरेजचं नाही, को होस्ट केलंय ना.
हो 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 एक एकच मिनिट केले तुम्हाला को-होस्ट.
हा.
ओके, चलो जोरदार क्लॅप करू आपण आजच्या बोधकथेसाठी.
हा.
वैशाली ताईंसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करू. योग पंडित आहेत, मगाच्या भारूडमध्ये तुम्ही यांचं ओळख दिलेलीच आहे. सुमन हेडुरे ताईंनी भारूडमध्येच त्याच या योगरत्न योग पंडित नॅचरोपॅथिस्ट वैशालीताई वैद्य, अ, त्यांचं एवढं वय आणि हे सगळं सांगितलं.
<laughs>
काय वय नाही आहेत, आमच्यापेक्षा लय तरुण आहेत त्या, आणि आमच्यापेक्षा तरुण आहेत हे पद्मजा मॅडमना विचारा. त्यावेळेला ज्या वेळेला आपण त्यांना भेटतो त्या वेळेला लक्षात येतं यांच्याकडे बघून की अरे अजून आपल्याला लई करायला पाहिजे. त्यामुळे एवढी साधनाच एवढी झाल्या, जेवढं आपलं वय आहे तेवढी त्यांची साधना आहे. त्यामुळे जोरदार क्लॅप करणार आहोत वैद्यताईंसाठी. सुमेध सर, ऑल म्यूट टाका.
Yes, sir. Vaishali ताई, अनम्यूट करा.
हा, केलं केलं. खूपच सुंदर. अ, भरपूर आज एक्सपिरियन्सेस होऊ शकले आणि अ, खूप छान छान झाले. मुख्य म्हणजे की प्रत्येकाला इतकं म्हणजे की काय बोलून काय नको. म्हणजे आता सुमनताईंच्या वरनं तर आपण मागे पण ऐकलेलं आहे आणि आताही परत ऐकताना तितकाच आनंद आणि तितकंच छान वाटलं. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे ज्या चालतात, निरनिराळ्या सगळ्यांची त्यांनी नावं घेतली, तर हे सगळे आपल्याला खूप छान खरंच ज्ञान अशा प्रकारचं देत असतात की आपल्याला एक दिवस सुद्धा शतायुषीला अं, मी नाही गेले असं व्हायला नको, हे मनातनं प्रत्येकाला वाटत असतं. जे आपण सगळेजण रेग्युलर अगदी नियमितपणे येतो आहोत ते ह्याचमुळे. अ, बऱ्याचदा आपल्याला म्हणजे आता जसं की अ, आपल्याला डेफिशियन्सी असते त्यामुळे पण काहीतरी होतं, ताणतणाव असतात त्यामुळे काहीतरी होतं, आपला दृष्टिकोन बरोबर नसतो आणि त्यामुळे सुद्धा काहीतरी विकार आपल्याला लागलेले असतात. आपल्या आपली मानसिक भूमिका वेगळी असते आणि त्यामुळे सुद्धा अ, कित्येक तक्रारी निर्माण होतात शरीरातल्या, पण आपल्याला ते लक्षात येत नाही आणि आपण फक्त दवाखान्यात जाऊन औषध घेतो, पण ते मूळ कारण आपण दूर करत नाही. तर ती नकारात्मकता अ, हे सुद्धा एक कारण आहे. आणि ते कसं शारीरिक म्हणजे घरातली आजूबाजूची पण आणि मनातली पण. अ, तर त्याचीच ही कथा आहे.
हे टाकून दे डायरेक्ट कचऱ्याच्या डब्यात, परत नाही दिसलं पाहिजे हा. चाळीशीची स्मिता जरा चिडलीच होती. अगं रेणुका, तिची मदतनीस ही जी आहे तिला ती सांगत होती. आणि तिची मदतनीस फर्निचर पुसायचे विटलेले कपडे टाकायला गेले आणि मिनिटभरात परत आली. काकू नाही म्हणतात हो, कडक पाण्यात भिजवून धुवायला सांगितलंय, अजून महिनाभर चालेल म्हणतात. अगं अजून किती चिंध्या होईपर्यंत वापरायचं? जुन्या फडक्यांची काय कमी आहे का घरात? दे टाकून, स्मिता फणकारली. मग गच्चीवर एका बाजूला ठेवून दे, अडचणीला कामी येतात. सत्तरीच्या घरातल्या राधाताई, स्मिताच्या सासूबाई यांनी हुकमी स्वरात सांगितलं, जा गच्चीवर एका बाजूला ठेवून दे, अडी अडचणीला कामाला येतात. गच्चीवरच्या एका मोठ्या खोक्यामध्ये अजून दोन चिंध्यांची भर पडली. स्मिताची चिडचिड त्याला अजून एक कारण, कारण घरात स्टोअर रूम मध्ये दोन खोकी आहेत जुन्या कपड्यांची, अडी अडचणीची सोय म्हणून. आज जरा घर आवरायला मदत करतेस का? सीमा म्हणाली. काय आवरायचं, आता तर दिवाळीत साफसफाई झाली न व, गोदावरी म्हणाली त्यांच्याकडची करणारी. हो, पण स्टोअर रूम आवरायचं राहिलं ना, ती आहे पसाऱ्याची खोली ती. तर हो तीच, थांब तासभर, अजून एक तासभर थांब तू. अहो तासाभरात काय होतंय, दीस लागन आवरायला. आजीनं जिथं तिथं खोचून ठेवलेल्या पन्न्याच का हाडल्या तर आधी खोली रिकामी होईल बघा. मग मीच तर करू लागते आजीला सगळं काम, माहीत आहे मला, पण या वर्षी मलाच करावं लागेल. पायाचं प्लास्टर काढलं तरी अजून महिना दीड महिना काम करू नका असं म्हणत होते डॉक्टर. पर त्याईला नाही आवडणार, त्याईचा पसारा इकडं तिकडं केलेला, आवरलेला आणि कमी बी केलेला, माहीत आहे ना व तुम्हाला. हो, पण व्यवस्थित तर करावंच लागेल ना ग. बघा बाई, काही फायदा होणार नाही. दरवर्षी आवरतात, पर एक वस्तू काय एक पन्नी बी कमी करत नाही. वरचे वर खोली तुंबून राहिलीये. पसारा आवरायला घेतला, पण सीमाचे डोळे पांढरे व्हायची वेळ आली. बारीक दुमडलेले, मोठ्या घड्या घातलेले कागद, कॅरी बॅगा, जुन्या लग्नपत्रिका, अर्धवट फाटलेले विटलेले, चिंध्या सदृश झालेले कपडे, जुने वापरात नसलेले पण कुणाला उपयोगी पडतील असे काही कपडे, डबे, असंख्य असंख्य वस्तूंचा पसारा. खरं स्टोअर रूम पेक्षा कधीच न लागणाऱ्या पसाऱ्याची खोलीच होती ती.
म्हणजे स्टोअर काही तिथे करावं असं काही नव्हतंच. सीमाच्या लग्नाला पंधरा वर्ष झाली, पण अजून सगळीकडे ताबा मात्र सासूचाच. त्यात त्यांनी इतरांची दखल आजवर खपवूनच घेतलेली नाही. कोणती वस्तू कचऱ्यात टाकायचा विचार आला की गोदावरी तिला सावध करायची. त्या आईला पटायचं नाही बरं. नाईलाजाने सीमाने परत धूळ उडवली आणि एक अनेक चिटोरा परत ठेवला. गोदावरीच्या हातावर मजुरी टेकवत ती हसत म्हणाली, काहीच फायदा नाही बा. त्या बाटल्या घेतल्या ना? थकलेल्या आवाजात विश्वनाथ म्हणाले. बिसलेरीच्या ना? अहो घेतल्या, दवाखान्यात होते ते आणि तिथे भरपूर पाण्याच्या बाटल्या जमल्या होत्या. संगीता कसाबसा रागावर काबू ठेवत म्हणाले, अगं त्या तर घेच, पण औषधीच्या रिकाम्या झालेल्या दवाखान्यातनं बारा दिवसांनी सुट्टी झालेले विश्वनाथ म्हणाले, त्या कशाला हो आता, घरी काय कमी पसार आहे का रिकाम्या बाटल्यांचा? पाण्याच्याच पन्नास एक असतील, त्यात आता ह्या कशाला पाहिजे? ती मनातल्या मनात चरफडत म्हणाली. घे अगं, कामी येतात अडीअडचणीला, प्रवासात पण लागतात. आजारी सासऱ्याला काय दुखवायचं असं म्हणत तिने सगळ्या त्या प्लॅस्टिकच्या बाटल्यांची वेगळी पिशवी केली आणि घरातल्या पसाऱ्यात एक नवीन भर टाकली. अगदी नाईलाजानं. ए, ती कॅरी बॅग का फाडली? माधवराव खेकसले. आणि इकडे तो जाड कागद, काही खायला घेतलं तर कामी येतो. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या सगळेजण मागे टाका गाडीच्या डिक्कीत. ती जाड प्लॅस्टिक बॅग आणि इकडे, प्रवासात लागतात अशा पिशव्या. ठेव रे सौम्या सगळं व्यवस्थित, आणि कुठं ठेवलं ध्यानात ठेव, वेळेवर सापडेल असं. माधवरावांनी सोमनाथला दम भरला. फॅमिली दूर देवदेव करायला, अं, धार्मिक टूर, त्यामुळे सासू सासरे, तीन मुलं, तीन सुना, एक मुलगी, जावई आणि आठ कच्ची बच्ची, मदतनीस हरकाम्या सोमनाथ. आत्ता कुठे सुरुवात झालीये प्रवासाची, सामान जमा करणं त्यांचं सुरू पण झालं. घरी तेच आणि दारी तेच. मोठी पुटपुटली. नाहीतर काय, किती सामान कोंबून ठेवलंय स्वतःच्या खोलीत. मधलीचा दुजोरा. अंगणात आणि गच्चीवर काय कमी खोकीन थैल्या आहेत का? धाकटीची चिडचिड. हाच बिनकामाचा पसारा जिकडे तिकडे, मग कामाची गोष्ट सापडतच नाही मुळी. दुसरं सामान ठेवायला पण अडचण. कितीदा सांगायचं पण सवय. घरी जाईपर्यंत डब्बल सामान तयार. सुनांची अशी चिडचिड, कुजबूज, शब्दांचे फटाके फुटायला नेहमीच हेही एक कारण होतं. सगळे सत्तरीच्या पार गेलेले. तेव्हा गरिबी असायची. त्या काळी पैसा असला तरी इतक्या सामानाची रेलचेल नसायची. त्यामुळे वस्तू जमवायचं ना, काटकसरीने निगुतीने संसार केला आणि त्यामुळे आता त्या टाकून देवत नाहीत. स्वतःच्या संसारापर्यंत ठीक आहे, पण आता सुना आल्यावर दोन किंवा तीन संसार एकत्र, त्यामुळे त्या वस्तू किती असतील कल्पनाच केलेली बरी. एका मर्यादेत सगळेच जण सामान जमा करत असतात. कॅरी बॅग, कागदी डबे, चार पाच प्लास्टिक बॉटल प्रत्येक गृहिणीच घरात ठेवते, अडी अडचणीला कामी येईल म्हणून. अगदी आत्ताची नवी पिढी पण ठेवते. पण आता सतत घाईत कामाच्या तणावाखाली असलेल्या, आर्थिक स्तर उंचावलेल्या नव्या पिढीला इतक्या वस्तू जमा करून ठेवणं कसं रुचणार? एकतर जागा कमी आणि पसारा जास्त. मानसिक शारीरिक शक्तीचा किती तो अपव्यय. घरात वादाला अजून एक कारण. शिवाय थोडं काही झालं की किती परीक्षा पाहतो रे अजून, मुक्त कर बाबा मला आता, घे बोलवून एकदाच देवा, आता तुझाच ध्यास लागू दे मला, नको आता संसारात गुंतणं रे, सोडव रे बाबा या माया जालातून. असं दुखरा चिडलेल्या आवाजात गळे काढणारे आयुष्यभर आणि आयुष्याच्या संध्याकाळी गरज नसताना सुद्धा एका कॅरी बॅग मध्ये जीव गुंतवतात. त्यांचं मन शेवटच्या समयी खरंच भगवंतात गुंतेल का हो? अशा सामानातच मन अडकल्यावर देव तरी कसा मुक्त करेल? देवाचा ध्यास कसा लागेल? आपण यूज अँड थ्रो या मानसिकतेचं खरं तर नसावंच. पर्यावरण जपणं ही सुद्धा आपलीच जबाबदारी. फक्त सामान जामान करताना, जमा करताना त्या सामानाचं केवळ अनारोग्यात रूपांतर होतंय का ह्याचा मात्र विचार, भान प्रत्येकाने ठेवायलाच हवं. आणि हे जसं घरातलं आणि सगळं तितकीच मनात नको ते विचार साठवून ठेवलेले आणि मग इतकी नकारात्मकता साठते घरात आणि मनातही तेच विचार आणि मग त्यामधून कित्येक विकार, कित्येक तक्रारी चालू झालेल्या असतात. पण तरी सुद्धा ही काही मानसिकता काही जणांची अजिबात कमी होत नाही आणि मग हे असे पसाऱ्यात भर पडत राहतात, एकमेकांचं जुळत नाही, रिलेशन्स बिघडतात घरातली. तर अशा प्रकारच्या ह्या कुटुंबाची कथा थोड्याफार प्रमाणात आपल्याकडे पण थोडीफार असू शकते. हरिओम.
कोण कोण किती लोकांना कोण कोण आठवलं घरातलं? आजीचे आधीचे लोक किती लोकांना तुमच्या समोर नजरेसमोर आले?
<chuckles> <chuckles>
आपल्याला पण आठवलं, हॉटेलला जेवायला गेलं, पाण्याची बाटली रिकामी झाली, घ्या लागेल कशाला तर घ्या सगळं, हे लागेल मोडीला, हे बॉक्स घाला मोडीत घाला, काय काय किती सामान किती सामान. आणि हा किती लोकांना सासू पण आव सासू पण आठवली, किती लोकांना सगळे जुने.
<laughs>
खरंच होतं हे. त्यावेळेला एवढ्या सुखसोयी नव्हत्या, सहज अवेलेबल काय व्हायचं नाही, त्यामुळं घरं मोठी होती, जशी मन मोठी होती तशी घरं पण मोठी होती, म्हणून त्या लोक संचय करायचे, कधीतरी लागेल, कधीतरी लागेल, कधीतरी लागेल, ह्या गोष्टी होत्या. पण आजकाल सहज उपलब्धता आहे, त्यामुळे स्टोरेज कमी झालाय. आजची बोधकथा होती ना, ती अपरिग्रहाची होती. जेवढं तुमचा संचय तेवढं तुम्ही गुंतून पडता, जेवढं तुमचा संचय तेवढं तुमच्या घरामध्ये काय काय विघ्न होतात बघा, ही सगळी हे सगळं होतं. त्यामुळं जेवढ्या गोष्टी लागतील तेवढ्याच आपल्या जवळ असायला पाहिजेत. प्रमाणापेक्षा जास्त असल्या तरी पण प्रॉब्लेम आणि कमी असल्या तरी पण प्रॉब्लेम. त्याला काहीतरी सीमा पाहिजे आणि ती आपण घालावी लागते. जेवढं लागतं तेवढंच आपल्या जवळ असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा थोडं चालेल. ही काय आपण म्हणतो, ही परिस्थिती कधी सांगून येत नाही म्हणून. हा भारी. आज आज कितीतरी लोक अशी नजरेसमोरनं चालली होती की कोण काय, अरे.
<laughs>
आणि मी तुम्हाला सांगू काय, काल पद्मजा मॅडम आल्या होत्या. काल माझ्याकडं फर्निचरचं काम चालू आहे आणि इथं त्या फर्निचरचं जे जुन्याच न नवी करायचं चालू आहे, त्यामुळे सगळं साहित्य बाहेर आहे. हॉलमध्ये बघितल्यानंतर वाटायला लागलं की माझ्या भावाचं कापड दुकान होतं, त्याला झाली पंधरा सोळा वर्ष आणि त्याच्या दुकानची पिशवी अजून मला सापडली. मी मुलगी म्हणत्या, किती पिशव्या या? मी म्हटलं हो, ते मामाच्या दुकानची पण पिशवी आहे अजून त्याच्यात, तेवढी जुनी. मी म्हटलं हा हो. आणि बरोबर आज वैद्यताईंनी तीच कथा घ्यावी की किती संग्रह तो पिशव्या लागतील म्हणून न वापरलेल्या कितीतरी भेटल्यात त्याच्यात मला आता.
<laughs>
ही एवढा पसारा आपण सगळेजण करतो. जडा वैद्यताई म्हटले ना वस्तूंचा पसारा, तेवढा मेंदूत विचारांचा पसारा पण तेवढाच मांडून ठेवलाय आपण. लग्नात कोण किती गिफ्ट दिलं अजून आठवतंय की नाही आपल्याला?
<laughs>
सविताताईंना नवऱ्यानं पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला काय गिफ्ट दिलं हेही आठवत असेल, हंड्रेड अँड वन पर्सेंट. कधी दिलं नाही ते पण आठवत असेल. म्हणजे आपण किती साठवून ठेवतो, किती साठवून ठेवतो, ह्या सगळ्याला कुठेतरी डिलीट मारायचं. आज वैद्यताईंनी सांगितलं म्हणजे काय आहे की लागतं स्टोअर कमी आणि त्यातनं काढायला जादा पाहिजे, नाहीतर त्याला म्हणतात नको असणाऱ्या विचारांचा पण पसाराच आहे तो डोकीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टींवर आपण भारीपैकी काम करू. खरंच मला सांगा, आयुष्यात ही बोधकथा किती आज एज्युकेट करून गेली आपल्याला. त्यामुळे कॉलवरचा शब्द आणि शब्द वाया घालवू नका, कारण कॉलवर तुम्हाला काय भेटेल आज माहिती नाही. कारण माझा आज पसारा काढलेला असावा आणि वैद्यताईंनी मला आज बोधकथा दिली. आता त्यातलं कितीतरी जाईल आता ह्याच्यात, कारण बरोबर सांगितलं ना, लागतं किती आणि करतो किती.
<chuckles>
त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर आपण सगळेजण आपल्या आयुष्यात खूप महत्वाचं आहे. जोरदार क्लॅप करू परत एकदा वैद्यताईंसाठी. आणि जसं विचारांचा पसारा, वस्तूंचा पसारा, तसं आपल्याकडे असणाऱ्या नको असणाऱ्या चरबीचा पण पसारा, नको असणाऱ्या प्रॉब्लेमचा पण पसारा.